आज नियुक्तीपत्र मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत देण्यात आलं. SOLAPUR जिल्ह्यात देखील देखील नियुक्ती आहे. किती आनंददायी बाब आहे, समाधानकारक बाब आहे सरकारचा प्रतिनिधी म्हणून.
नाही, खूपच आनंदाचा आणि खूपच ऐतिहासिक असा दिवस आहे. ज्या लोकांनी सेवेत असताना आपला प्राण गमावला आणि त्यांची कुटुंब उघड्यावर पडलेली होती, अनेक कुटुंबामध्ये प्रचंड अडचणी निर्माण झालेल्या होत्या, त्या कुटुंबाला दिलासा देण्याचं काम खऱ्या अर्थानं Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं आहे. आपण सगळेजण पाहतो की वर्षानुवर्ष ह्या अनुकंपा तत्वाचा नेमणुकीचा विषय पेंडिंग राहतो. दहा दहा वर्षापासून, पंधरा पंधरा वर्षापासून काही लोक नियुक्तीच्या प्रतीक्षेत होती, काही वयातूनही पुढे जायची परिस्थिती निर्माण झाली होती. अशा वेळी अनेक कायद्यातल्या अडचणी होत्या, जी आरच्या अडचणी होत्या, बेचाळीस जी आर त्या निमित्तानं होते, सगळे जी आर निरस्त केले आणि एकच जी आर काढला. आणि ज्या ज्या अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणी संपवून जवळजवळ एका दिवशी दहा हजारच्या पेक्षा जास्त उमेदवारांना अनुकंपा तत्वाच्या नियुक्त्या दिल्या. आज त्यांच्या नेमणुका झाल्याचा आनंद मला वाटते त्या कुटुंबांना आहे, त्याच्यासोबत आम्हा सगळ्यांनाच आहे की आपण एवढ्या सगळ्या लोकांच्या कुटुंबाला आनंद देण्यामध्ये सरकारला यश आलं आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार अशा कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे, हा हाही संदेश त्यातून गेलेला आहे. त्यामुळे मी आज नियुक्त झालेल्या दहा हजारच्या वरचे जे जवळजवळ सगळे उमेदवार आहेत ज्यांना आज या ठिकाणी नियुक्ती मिळाली, त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भावी शासकीय सेवेला त्यांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
भाऊ, सीना नदीचा पूर आता
मुख्यमंत्री स्वतः बैठक घेता घेणार आहेत आणि प्रामुख्याने हैदराबादचं जे गॅझेट आहे त्याच्यावरती काही आक्षेप जे आहेत ते नोंदवले जाणार आहेत. नक्की बैठकीतून काय अपेक्षित आहे?
नाही, नक्की जेव्हा हैदराबाद गॅजेट च्या संदर्भात लागू करण्यासंदर्भातला निर्णय झाला तेव्हाही काही ओबीसी नेत्यांच्या सोबत चर्चा झालेल्या होत्या. परंतु शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे, एका समाजाला न्याय देत असताना एका दुसऱ्या समाजामध्ये दुसऱ्या धर्मामध्ये असंतोषाची भावना निर्माण होता कामा नये, त्यांच्यामध्ये असुरक्षितता येता कामा नये, म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ओबीसी बांधवांच्या सोबत चर्चा करण्याचा निर्णय घेतला. मला वाटतं याच्यापेक्षा उत्तम काय असू शकतं. शेवटी शेवटी या सगळ्या गोष्टी आपण बघतो, जेव्हा मराठा समाज बांधवांना न्याय द्यायचा आहे तेव्हा ओबीसी समाज बांधवांच्या हक्काचं रक्षण करायचं आहे आणि त्यांनाही हे सगळं होत असताना आपले हक्क अबाधित आहे, आपलं आरक्षण अबाधित आहे, हाही विश्वास त्यांना मिळाला पाहिजे. तेव्हा मुख्यमंत्री महोदय अशा लोकांच्या सोबत बसणं आणि त्या समाजाला अस्वस्थ करणं या अनुषंगाने आजची बैठक आहे मला वाटते.
वडेट्टीवार म्हणतायत की जी आरच रद्द केला पाहिजे.
वडेट्टीवार म्हणतायत की बाबा जी आर रद्द केला तर आम्ही मुख्यमंत्र्यांचा सत्कार करू, दहा तारखेच्या रॅलीमध्ये जाहीर सत्कार करू, जो हैदराबाद गॅजेटचा जी आर लागू.
आता एक आहे की आपल्याला माहिती आहे की अशा लोकांना, अशा राजकीय लोकांना दोन तोंड असतात. हा जी आर काढला नसता तर हा जी आर काढून दाखवा म्हणून सांगितलं असतं आणि आता जी आर काढलाय तर हा रद्द करा म्हणून दाखवा म्हणून सांगतायत. तेव्हा अशा लोकांच्याकडे फार लक्ष द्यावं असं मला वाटत नाही, कारण त्याचा हेतू कधीच प्रामाणिक नाही. हेतू राजकीय असणाऱ्या लोकांच्याकडून काय अपेक्षित आहे? शंका उपल उपस्थित करणं एवढंच काम त्यांच्याकडे असतं आणि ते सातत्यानं करत असतात आणि शेवटी त्यांचं काम पण तेच आहे.
प्रकाश आंबेडकरांनी.
आज पुन्हा अमरावतीमध्ये तशाच पद्धतीने I love मोहम्मदचे बॅनर लागले. तिथल्या खासदारांचं असं म्हणणं आहे, जातीय दंगल निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीचे बॅनर ठिकठिकाणी लागले जात आहेत. आपण कशा पद्धतीने बघता राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल?
आपण बघितलं असेल की अशा पद्धतीचं जे वर्तन आहे, समाजामध्ये अशांतता निर्माण करण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून काही आपल्याला मिळतंय का, असं असं काहीच होत नाही. तेव्हा ह्या तेढ निर्माण करून यातून काय साध्य होतंय का, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचे काही समाज घटक आणि काही प्रवृत्ती प्रयत्न करतायत. परंतु आपण बघितलं असेल की अशा प्रवृत्तींना कधी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये जनतेने कधी थारा दिलेला नाही, आताही देणार
हो. पूरग्रस्त परिस्थितीमुळे SOLAPUR जिल्ह्यातील अंगणवाड्या, जिल्हा परिषदच्या शाळा आणि ग्रामपंचायती इमारतींचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या संदर्भात ग्रामविकास म्हणून विभाग काय म्हणजे?
नाही. बिलकुल आपण म्हणता ते खरं आहे की अनेक अंगणवाड्या, अनेक शाळा, अनेक शासकीय इमारतीचंही नुकसान झालेलं आहे. त्यांचा सर्वे चालू आहे आणि त्या सगळ्या इमारती तात्काळ पूर्ववत केल्या जातील. आणि ज्या ठिकाणी शाळा पुन्हा चालू करणं, अंगणवाड्या पुन्हा चालू करणं, ज्या नुकसान झाले त्याचा तातडीनं पंचनामाच फक्त नाही पण तातडीनं त्या व्यवस्था उभ्या करायला लागतील. त्या व्यवस्था प्रशासन उभं करेल आणि शाळा आणि अंगणवाड्या चालू राहतील.
ओके, की जर का त्यांनी विकासाचा मुद्दा त्यांच्या भाषणात आढळला तर मी त्यांना बक्षीस देईन. मात्र आता संजय राऊतांनी फडणवीसांवर टीका केलेली आहे की अदानी जर का विकासाचा मुद्दा वाटत नसेल, कारण उद्धव ठाकरेंनी अदानींवर टीका केली, तर फडणवीस हे खूप कंजूस माणूस आहे, त्यांच्यापेक्षा पेशवे खूप दिलदार होते, अशा पद्धतीची खूप टीका केली मुख्यमंत्र्यांनी.
आता संजय राऊतच्या बुद्धीचे दिवाळ निघालं दिवाळा निघालेला आहे. त्यामुळे चांगले विचार ना त्यांच्या बुद्धीत आहेत ना डोक्यात येतात ना वाणीत न येतात. अशा माणसाबद्दल काय बोलावं? आणि मुळात त्यांनी देवेंद्रजींच्यावर बोलावं एवढी उंची त्या माणसाची नाही आहे, त्यामुळे त्या माणसाला उत्तरही देणं अपेक्षित नाही मला वाटते. परंतु आपण बघितलं असेल की अख्खं भाषण झालं, अख्खं भाषण झालं असेल, टोमणे मारण्याशिवाय काही मिळालेलं नाही. विकासाच्या मुद्द्यावर कुठेही बोललेले नाहीत. तर त्यांनी दाखवा विकासाचा मुद्दा बोलून दाखवला. त्यामुळे साहेबांनी दिलेलं चॅलेंज जे आहे ते खरं होतं, कारण हे विकासावर बोलूच शकत नाही, हे अधोरेखित झालेलं आहे ना मुख्यमंत्री असताना ना मुख्यमंत्री नसताना.
ओबीसी
नुकसान झालेलं आहे. आकडेवारी आपल्याकडे काही प्राप्त झाली का आता एक्झॅक्टली पंचनामे झाल्यानंतर?
नाही, आता आपण बघतो की आता पाणी कमी होतंय, आता मूळ पात्रात पाणी गेलेलं आहे आणि पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. कलेक्टर महोदय आणि सगळी यंत्रणा रात्रंदिवस मेहनत करते. आकडा यायला अजून थोडासा वेळ लागेल, परंतु खूप मोठं नुकसान आहे हे वास्तव आहे.
अनेक ठिकाणी पिकं वाहून गेलेली आहेत, जमीन वाहून गेलेले आहेत, घरांचं नुकसान आहे, जनावरांचं नुकसान आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये एवढं मोठं प्रचंड लाखो हेक्टरमध्ये हे नुकसान आहे. तेव्हा पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. मला वाटतं येणाऱ्या पाच सात दिवसामध्ये पंचनामे पूर्ण होतील आणि सरकार पण माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे एक पॅकेज लवकरच शेतकरी बांधवांसाठी जाहीर करेल आणि त्यातून सगळ्या शेतकरी बांधवांना आणि बाधितांना न्याय देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होईल.
फडणवीस साहेबांनी.
कुठेतरी आर एस एस आणि भाजप विश्वासघात करत आहे असं म्हणणं आहे त्यांचं.
आता आम ओबीसी बांधवांना माहीत आहे, ओबीसी बांधवांच्या पाठीशी अनेक संकट आलेले असताना कोण राहिलं. अगदी आदरणीय देवेंद्रजीच्या बाबतीत बघा, आपण पाहिलं असेल की ओबीसी समाज बांधवांच्या हक्काचं रक्षण करताना किती त्रास त्यांनी सहन केलेला आहे आणि कायम भारतीय जनता पक्ष मराठा समाज बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे, तो दिला, पण त्यासोबत ओबीसी समाज बांधवांच्या पाठीशी राहण्याचं काम कायम सातत्यानं भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष द्यायची आवश्यकता नाही. ओबीसी समाज बांधवांना ते ज्ञात आहे आणि ओबीसी समाज बांधव भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सोबत आहे.
हो, अहिल्यानगरमध्ये काही दिवसांनी.